tharla Tar Mag मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की पूर्णा आजीची चूक त्यांना समजलेली असते, त्यांनी चूक मान्यही केलेली असते. सायलीला रडत रडत त्या म्हणतात की कल्पना चुकत नव्हती तर मी सुद्धा चुकत होते, अक्षरशः घराच्या मुळालाच मी हलवायला निघाले होते आणि या घरची जबाबदारी फक्त तूच व्यवस्थित सांभाळू शकतेस, मला माफ कर सायली, असं म्हणत घराची पूर्ण जबाबदारी चाव्या तिला देतात. आता दुसरीकडे अर्जुन हा घाईघाईमध्ये निघालेला असतो. सायली येते आणि म्हणते पूर्णा आजीने तुम्हाला सांगितले ना कुठेही जायचं नाही आहे. अर्जुन म्हणतो अगं पण मी वकील आहे. आता त्याच्या तोंडावरती हात ठेवत सायली म्हणते त्याआधी तुम्ही माझे आहो आहात, असं म्हणत अर्जुनचा हात तिच्या पदराने बांधून ठेवते आणि त्याच्या मागे मागे अर्जुनला घेऊन जाते. अर्जुन म्हणतो अगं सायली काय हे? इकडे महिपतने गुंडांना पकडलेलं असतं तेव्हा तो म्हणतो की तुमच्याकडून चूक झाली ना, आता शिक्षा तर मिळणारच आहे. दुसरा एक व्यक्ती असतो तो म्हणतो त्याच्याऐवजी मी शिक्षा घेतो, असं म्हणत त्यालाच मारतो.